अमाप उत्सुकता लागून राहिलेल्या महाराष्ट्रातील 288 विधानसभेच्या जागांसाठी बुधवारी मतदान होत आहे. नाशिक जिल्ह्यातील 15 जागांसाठीही मतदान होत असून यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. त्याशिवाय पोलीस यंत्रणा कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रयत्नशील आहेत. नाशिक शहरात प्रामुख्यानं चार मतदारसंघ असून प्रामुख्यानं महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये अटीतटीची लढत होत आहे. गेली 15 दिवसांपासून सुरू असलेल्या प्रचाराची रणधुमाळी सोमवारी संपली. मंगळवारी अनेक उमेदवार आणि समर्थकांनी गुप्तभेटींवर भर दिला होता. कत्तल की रात असलेल्या निवडणुकीच्या आदल्या दिवशी प्रत्येक उमेदवारानं आणि कार्यकर्त्यांनी साम, दाम, दंडभेद याचा वापर करून मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न केलेत. गेल्या काही वर्षांपासून निवडणुकीत एम फॅक्टर म्हणजेच मनी अर्थात पैसा महत्त्वाचा ठरत आहे. म्हणूनच अनेक स्लम एरियात कार्यकर्त्यांच्या रात्री अपरात्री वावर असतो. त्यामुळे निवडणूक आयोगाचे भरारी पथक, अंक पोलिसांनी अशा ठिकाणी बंदोबस्त वाढविला आहे. बुधवारी सकाळी मतदान प्रक्रियेस प्रारंभ होणार असून प्रत्येकानं मतदान करावं यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे.
नमस्कार, मी हेमांगी पाटील, उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, निफाड. येत्या 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेसाठी मतदान होणार आहे. विविध ॲप्सच्या माध्यमातून मतदार सहजपणे मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकतो आणि किमान आवश्यक सुविधा प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध असल्यामुळे विनासायास सकाळी 7 ते सायंकाळी 6पर्यंत मतदान करू शकतो. लक्षात असू द्या, आपल्या प्रत्येकाचे मत बहुमोल आहे. आम्ही सर्वजण मतदान करणार आहोत, आपण देखील करा. वोट कर निफाड.
संविधानानं दिलेल्या मतदानाचा हक्क बजावणे हे राष्ट्रीय कर्तव्य असल्यानं प्रत्येकानं ते सर्जनशील मनानं करावं असं आवाहन Disha News वृत्तवाहिनीनं केलंय.